MUMBAI दहीहंडीच्या सरावावेळी सहाव्या थरावरून पडून बालगोविंदाचा मृत्यू, आईचा गोविंदा मंडळाच्या अध्यक्षावर गंभीर आरोप. दहीहंडीचा सराव करताना सहाव्या थरावरून खाली कोसळल्याने मुंबईच्या पश्चिम उपनगरातील दहिसर येथे बालगोविंदाचा मृत्यू झाला. दहिसर पूर्वेला असणाऱ्या केतकीपाडा परिसरात रविवारी रात्री हा प्रकार घडला. यामध्ये नवतरुण गोविंदा पथकाचा बालगोविंदा महेश रमेश जाधव वय वर्ष 11 याचा दुर्दैवी मृत्यू झाला. दहीहंडी अवघ्या काही दिवसांवर आल्याने तो रविवारी रात्री साधारण 9:45च्या सुमारास गोविंदा पथकासोबत सराव करत होता. महेश हा सहाव्या थरापर्यंत चढत जात होता. अचानक त्याचा तोल गेला आणि तो खाली पडला. तो थेट जमिनीवर कोसळल्याने त्याला गंभीर इजा झाली. गोविंदा पथकातील तरुणांनी त्याला रुग्णालयात नेलं, मात्र या डॉक्टरांनी महेशला मृत घोषित केलं. आणि या घटनेनंतर पोलिसांनी नवतरुण मित्रमंडळ गोविंदा पथकाचा अध्यक्ष बाळू सुरनार याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी सुरुवातीला या प्रकरणात अपघाती मृत्यूची नोंद केली, मात्र नंतर महेशच्या आईच्या तक्रारीवरून पोलिसांनी गोविंदा पथकाच्या अध्यक्ष बाळू सुरनार याच्यावर निष्काळजीपणे मृत्यूस कारणीभूत ठरल्याचा आणि मनाई आदेश उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. महेश जाधव हा दहिसर पूर्वेला धारखडी परिसरात राहत होता. त्याची आई घरकाम करते, वडील मजुरी करतात. त्याला 3 लहान भावंडे आहेत. हा प्रकार नेमका कसा घडला, यामध्ये कोणाची चूक होती, त्याचा पाय सटकला की नेमकं काय झालं, याचा तपास सध्या दहिसर पोलिसांकडून सुरू आहे. महेश जाधव हा पाय घसरून खाली पडला की यामध्ये काही घातपात आहे का, याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. 16 ऑगस्टला दहीहंडीचा सण येणार आहे. मुंबईतील दहीहंडी उत्सव जगभरात प्रसिद्ध आहे. या उत्सवात मुंबईतील हजारो गोविंदा पथक सहभागी पण होत असतात. ही गोविंदा पथकं दिवसभर शहरभरात फिरून विविध ठिकाणी मानाच्या हंड्या फोडत असतात. दहीहंडी फोडताना अनेक मंडळांकडून 7 ते 9 थर रचले जातात. हे थर रचताना अनेक गोविंदा जखमी होतात. मुंबई उच्च न्यायालयाने लहान मुलांना वरच्या थरावर चढवू नये असा आदेश दिला आहे. मात्र बहुतांश गोविंदा पथकं त्याकडे कानाडोळा करतात. याशिवाय दहीहंडी खेळताना हेल्मेट, सेफ्टी बेल्ट, गादी अशा मूलभूत सुरक्षा साधनांचा वापर करावा असाही निर्देश देण्यात आले. मात्र बहुतांश गोविंदा पथकांकडून दहीहंडीचा सराव करताना या नियमांचं पालन केलं जात नाही. Bureau report, SBN Marathi, Dahisar.